Amravati पोलीस आयुक्तालयामधील पोलीस मुख्यालयामध्ये कार्यरत असणारे प्रवीण दादाराव आखरे यांनी 1 तास 2 मिनिटे शिर वरती आणि धड 11 फूट खोल पाण्यामध्ये शरीराची हालचाल न करिता उभे राहून एशियन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये आपल्या नावाची नोंद केली. पोलीस मुख्यालयाच्या जलतरण तलावावर रविवार 10 सप्टेंबर 2023 रोजी सकाळी हे रेकॉर्ड करण्यात आलं. त्यासाठी एशियन बुक ऑफ रेकॉर्डचे निरीक्षक म्हणून डॉक्टर मनोज तत्ववादी आपल्या चमूसह हजर होते. यावेळी पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी हे सपत्नीक तर उपायुक्त सागर पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रशांत राजे यांनीही हजेरी लावली होती. तब्बल 1 तास 2 मिनिटे पाण्यामध्ये हालचाल न करिता उभे राहण्याचे रेकॉर्ड आशियामधील एकमेव असल्याची माहिती आखरे यांनी दिली. इंडिया बुक ऑफ रेकॉर्डसाठी 30 मिनिटे तर एशिया बुक ऑफ रेकॉर्डसाठी 45 मिनिटे असा कालावधी निश्चित करण्यात आला होता. प्रवीण आखरे यांनी त्यापेक्षा 17 मिनिटे अधिक वेळ ते 11 फूट पाण्यामध्ये उभे होते. दोन्ही रेकॉर्ड एकाच वेळी त्यांनी केले. याबद्दल त्यांना पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी डॉक्टर मनोज तत्ववादी यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र प्रदान केले. यावेळी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राहुल आठवले, पोलीस निरीक्षक मेश्राम यांच्यासह अनेक पोलिसांची हजेरी होती. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी अशोकभाई जोशी यांचा हा वृत्तांत.